लाडकीच्या पडताळणीवरून आरोप प्रत्यारोप सध्या पाहायला मिळत आहेत मतांसाठी राज्याच्या तिजोरीची लूट केली गेली संजय राऊत यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे अजित पवार यांनी अर्थ खात्याचा राजीनामा द्यावा असंही राऊत यांचं म्हणणं आहे आधीच योग्य छाननी गरजेची होती अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे मग त्याबद्दल तुम्ही प्रायचित द्या प्रायचित राजीनामा द्या अर्थ खात्यातून हा घोटाळा झालेला आहे पैसे कोणी दिले या राज्याचे पैसे लुटले कोणी या राज्याचे पैसे तुम्ही लुटू दिले लाडक्या बहिणींनी नाही तर लाडक्या भावांनी नाव बसून महिलांची आपली म्हणजे आपली स्वतःची नावं बदलून हा लाभ घेतलेला आहे हजारो कोटी रुपयांचा शेकडो कोटी रुपयांचा सरकारी कर्मचाऱ्यांनी हा लाभ घेतलाय आणि तुम्ही तो घेऊ दिला तुम्ही छान केली नाहीत मला माहिती आहे पण तुम्हाला मतं पाहिजे होती अर्थ खाते है। है सब तो भाई। जो कर्मचारी जो है, उन्होंने उसी बोल, बोलना था कि लाडली बहन को हम अनुदान दे रहे मदद दे रहे लेकिन जो लाडली बहन हमारी शासकीय नौकरी में है उनको हम ये योजना का लाभ नहीं देंगे ऐसा ऐलान करते तो ऐसा नहीं होता था फिर चुनाव के लिए ये योजना लाएगी फिर वो शासकीय महिला हो या गैर शासकीय हो या नहीं हो उसको सबको दिया गया अभी जो शासकीय जो उन्होंने जो पैसे उठाए उनसे वापस लेना चाहिए बहन एख्या कुटुंबा जर मुल्ले वारंवार जन्माला दुसरो तीसरे अपत्य जर जो मुल्ली मुलीला नकुसा नाव नकुशी तो आता बहनी सरकार लकोशी वाटा लगे मला वाटतंय शासन एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये सहा हजार महिला त्यांनी आता रद्द बातल ठरवलेले आहेत मला वाटतंय जर या नकोशा महिला वाटत असतील तर शासन स्वतःचा खड्डा आता स्वतः खणायला लागलेलं आहे